नमस्कार, मी आज आपल्यासाठी रव्यापासून तयार होणाऱ्या उपम्याची रेसिपी घेऊन आलेले आहे. रेसिपीला सुरुवात करण्या अगोदर आपले सर्वांचे chitrakrecipes मध्ये खूप खूप स्वागत. रव्याचा उपमा बनवण्यासाठी आपल्याला कोणकोणत्या प्रकारचे साहित्य लागते हे आपण बघूया. मी येथे एक वाटी रवा घेतलेला आहे, तुम्ही बघू शकता जाड रवा घेतलेला आहे. त्यानंतर मी शेंगदाणे घेतलेले आहे. शेंगदाणे आपण छान असे फ्राय करून घेणार आहोत. कांदे घेतलेले आहे, टोमॅटो देखील घेतलेला आहे, कोथिंबीर घेतलेली आहे, हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे, कढीपत्ता देखील फोडणीसाठी लागणार आहे, तेल देखील लागणार आहे आपल्याला, हळद घेतलेली आहे, फोडणीसाठी जिरे लागणार आहे, मोहरी देखील लागणार आहे, हिंग देखील घेतलेला आहे आणि चवीनुसार मीठ घेतलेले आहे. हे सर्व साहित्य आपल्याला उपमा बनवण्यासाठी लागणार आहे. चला तर मग आपण उपमा बनवूया. प्रथम आपण कांदे, टोमॅटो आणि मिरच्या कापून घेऊया. सुरुवातीला कांदा कापायचा आहे. कांद्याच्या साईडचे हे दोन्ही भाग काढून घ्यायचे आहे आणि त्याचे वरची साल व्यवस्थित अशी काढून घ्यायची आहे. कांदा, टोमॅटो, मिरची आणि कोथिंबीर व्यवस्थित बारीक कापून झालेली आहे. आता आपण रवा भाजून घेऊया. गॅसवर कढई ठेवलेली आहे, त्यामध्ये आता आपण रवा टाकून घेऊया आणि तो व्यवस्थित भाजून घेऊया. सुरुवातीला गॅस फुल ठेवायचा आहे आणि नंतर मग गॅस बारीक करायचा आहे. रवा आपल्याला जास्त लालसर नाही भाजायचा, थोडासाच भाजायचा आहे. तुम्ही बघू शकता रवा हा व्यवस्थित असा भाजला गेलेला आहे. आपण तो जास्त लाल नाही होऊ दिलेला. आपण तो एका डिशमध्ये काढून घेऊया.
फोडणी करता आपण आता कढईमध्ये तेल टाकून घेऊया. आता आपण शेंगदाणे टाकून घेऊया. शेंगदाणे व्यवस्थित असे फ्राय झालेले आहे. आपण ते आता एका वाटीमध्ये काढून घेऊया. आता आपण जिरे टाकून घेऊया आणि मोहरी देखील त्याचबरोबर टाकून घ्यायची आहे. आता आपण मिरच्या टाकून घेऊया आणि त्याचबरोबर आपण जो बारीक केलेला कांदा टोमॅटो आहे ते देखील टाकून घ्यायचा आहे. कांदा टोमॅटो तेलामध्ये छान असा फ्राय होऊ द्यायचा आहे. आता हलवून घ्यायचा आहे छान असा. हळद आणि हिंग टाकून घेणार आहोत. कांदा टोमॅटो असं साईडला करून घ्यायचा आहे आणि त्यामध्ये आपण कढीपत्ता देखील टाकणार आहोत. तो छान असा तडतडू द्यायचा आहे. पुन्हा एकदा छान असं मिश्रण व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे आणि कांदा छान असा फ्राय होऊ द्यायचा आहे. कांदा टोमॅटो छान असा फ्राय झालेला आहे. यामध्ये आपण आता पाणी टाकून घेऊया. आपण रवा जाड घेतलेला आहे, यासाठी पाणी थोडं जास्तच ठेवायचं. आता आपण मीठ टाकून घेऊया. मीठ हे चवीनुसारच टाकायचं आहे. आता ह्या पाण्याला छान अशी उकळी येऊ द्यायची आहे, मग आपण त्यामध्ये रवा टाकणार आहोत. छान अशी उकळी आलेली आहे. आता आपण यामध्ये रवा टाकून घेऊया आणि व्यवस्थित असं हलवून घेऊया. यामध्ये आपण जे फ्राय केलेले शेंगदाणे आहे ते देखील टाकणार आहोत. उपमा छान तीन ते चार मिनिट होऊ द्यायचा आहे. तुम्ही बघू शकता उपमा छान असा झालेला आहे आणि मऊसूद देखील झाला आहे. आपण आता त्यात कोथिंबीर टाकून घेऊया आणि छान असा हलवून घेऊया. उपमा आता आपण एका डिशमध्ये काढून घेऊया. उपमा तयार झालेला आहे, तो आपण एका डिशमध्ये काढून घेतलेला आहे. याला आमच्याकडे सांजा म्हणतात किंवा तिखट रवा देखील म्हणतात. तुमच्याकडे काय म्हणतात हे तुम्ही कमेंट बॉक्समध्ये जरूर सांगा. हा उपमा तुम्ही सकाळच्या नाश्त्यासाठी सर्वांसाठी करू शकता किंवा मधल्या वेळामध्ये मुलांना भूक लागली तेव्हा देखील बनवू शकता. तुम्हाला उपम्याची रेसिपी कशी वाटली हे कमेंटमध्ये जरूर सांगा. आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन जरूर क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला नवनवीन व्हिडिओ पाहावयास मिळतील. धन्यवाद.